सध्या ना मस्त असं पावसाळी वातावरण आहे, बाहेरचं वातावरण असं गार आहे छानपैकी. तर म्हटलं चला आज मस्त अशी झणझणीत रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर आज ना मी तुमच्यासोबत शेवभाजीची रेसिपी शेअर करते. सिम्पल बनवणार आहोत आपण, एकदम झणझणीत बनवणार आहोत आणि एकदम झटपट अशी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं आपल्याला साहित्य बघायचं आहे. इथे मी 2 टोमॅटो घेतलेत, 2 कांदे घेतलेले आहेत आणि सुक्कं खोबरं घेतलं आहे एक 1/4 कप. आता शेव ह्याच्यामध्ये खूप मेन असते. तर बाहेर तुम्ही मार्केटमध्ये विचारलं ना की शेवभाजीची शेव हवी आहे तर तुम्हाला ती इझिली अवेलेबल होते. मला ती मिळाली नाही म्हणून मी ही नॉर्मल शेव वापरते आहे. तर ही जी शेव आहे ना ही थोडीशी मऊ आहे, जर ही रस्स्यात टाकली तर लगेच मेल्ट होऊन जाईल आहे, त्यामुळे आपण ही वरून घालणार आहोत. तुम्हाला जर शेवभाजीची शेव मिळाली ती थोडीशी जाडसर असते आणि तिला तुम्ही रस्स्यात टाकून उकळलं ना तरीसुद्धा तिचा गचका होत नाही, त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याला शेव घ्यायची आहे. आता इथे आपण मसाले भाजायला सुरू करणार आहोत. त्याच्यासाठी मी लोखंडाची कढई घेतली आहे. खोबरं आणि खसखस 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि खोबरं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. रंग लालसर होईस्तर, पांढरटपणा कुठेच दिसला नाही पाहिजे, कारण जेव्हा आपण मसाला करतो ना त्याच्यामध्ये पांढरपणा राहिला तर मसाल्याची जो रंग असतो ना तो पूर्ण चेंज होऊन जातो. आणि जर मसाल्याचा रंग छान असा काळपट लालसर हवा असेल ना तर मसाला भाजणं खूप गरजेचं असतं. आता तेल टाकायचं नाही, तेल न टाकताच आपल्याला खोबरं खसखस भाजून घ्यायचं आहे. ते काढल्यानंतर कांदासुद्धा आपल्याला तसाच भाजून घ्यायचा आहे. थोडासा लालसर रंग आला, ट्रान्सपरंट झाला की मग ह्याच्यात आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल टाकून आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही ना इथे तळूनसुद्धा घेऊ शकता कांद्याला, जसं आपण बिर्याणीसाठी वगैरे कांदा तळतो ना, बरिस्ता म्हणतात त्याला, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, तसंसुद्धा भाजू शकता किंवा असं, किंवा तुम्ही डिरेक्टली याला स्टोव्हवर भाजा तसं पण चालतं. तर इथे आपला कांदा पण भाजून झालेला आहे, खोबरं आणि खसखस पण भाजून झालेली आहे. हे सगळं गार झालं की मिक्सर भांड्यामध्ये काढून घ्यायचं. पाणी न टाकता इथेला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो घालतो आहे आपण याच्यामध्ये, टोमॅटोचं पाणी जे असतं ते सुटतं, त्यानेसुद्धा हे बारीक व्हायला मदत मिळते. थोडंसं जर तुम्हाला हाताला रफनेस लागत असेल ना तर लागू द्यायचा, फक्त पाणी घालायचं नाही. आता थोडंसं तेल या भाजीला जास्त लागतं कारण तर्री छान आली पाहिजे याला. थोडासा खडा मसाला पावडर घातली आहे मी याच्यामध्ये, तेजपान घातलं आहे. तुम्ही अख्खे खडे मसाले पण घालू शकता, पण अख्खे खडे मसाले घातले की ते तोंडात आले ना की प्रत्येकाला आवडतं असं नसतं, म्हणून मी खडा मसाल्याची पावडर बनवून घेते आणि ती घालते. पण ह्याच्यामध्ये जे ना एकदम निवडक खडे मसाले वापरते मी, सगळे गरम मसाल्याचे खडे मसाले घेत नाही, काही 4-5 खडे मसाले घेऊन मी त्याची पावडर करून ठेवून देत असते. ते तेलात टाकलं ना की त्याची टेस्ट खूप छान येते भाजीला, म्हणून आपण ते करतो.
आता तेलामध्ये आपण कांद्याचं जे वाटण होतं ते चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीची जी पेस्ट असते ती घालायची. आता जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही ना डायरेक्ट त्याला काय करायचं, कांदा जो आपण बारीक केला ना मिक्सरमध्ये त्याच्यात जरी तुम्ही आलं आणि लसूण घालून मिक्सरला वाटून घेतलं ना तरीही चालतं. दोन्ही पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे, ज्याच्यामध्ये धने जिरे पूड आहे, काळा मसाला आहे, लाल तिखट आहे आणि एकदम थोडीशी हळद आहे. तर हे सगळं आपल्याला ना मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर घालायचं आहे. मग ते जे आपण मसाले घातले आपले हळद तिखट मीठवाले ते सुद्धा घातल्यानंतर ना ह्याला परतवून घ्यायचं आहे. पाणी टाकायची घाई करायची नाही. जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना हलका मसाला आपला चांगला शिजला गेला आहे, हलकं तेल सुटायला आलं आहे, तेव्हा याच्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा याला तेल सुटेस्तोवर परतवून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने जेव्हा म्हणजे ज्या स्टेजला आला पाहिजे, जेव्हा तेल वेगळं आणि मसाला वेगळा असा दिसायला लागेल ना तेव्हा याच्यामध्ये आपण उरलेलं आपलं सगळं पाणी घालणार आहोत. तर इथे टोटल मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, कारण हा रस्सा आहे थोडासा घट्ट येईल नंतर हलका, आणि शेव टाकल्यानंतर तो अजून घट्ट होतो, त्यामुळे थोडासा रस्सा मी पातळ ठेवलेला आहे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं, 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या, चांगल्या शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करायचा आहे. रस्सा तर आपला तयार होतो. आता या स्टेजला तुम्ही जर शेवभाजीची शेव घेतली असेल तर तुम्ही याच्यात शेव डायरेक्ट टाकून एक उकळी काढून गॅस बंद करून घ्यायचा आहे. पण मी जी शेव यूज करते आहे ती मी ह्याच्यात टाकू शकत नाही, कारण टाकली आणि उकळी काढली तर ते पूर्ण पिठलंच तयार होऊन जाईल, तर ते मसाला पिठलं होऊन जाईल. तसं करायचं नाही आहे आपल्याला. म्हणून मी काय करणार आहे ना, शेव वरून घालते, फक्त रस्सा गरम पाहिजे. जर जाड शेव तुम्हाला मिळाली ना तर तुम्ही डायरेक्टली याला रस्स्यामध्ये घाला, एक उकळी काढा आणि गॅस बंद करा आणि भाजी लगेच गरम गरम सर्व करा. खूप अल्टिमेट लागते ही भाजी, खूप टेस्टी लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशी मस्त झणझणीत वाटते आणि पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा थंडीमध्ये ना अशा भाज्या खाण्याची एक वेगळीच मजा असते. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा.